हा यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे भीमाची वाघीण मीरा कांबळे. आणि मीरा कांबळे तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. आजचा टॉपिक आहे बाबासाहेबांबद्दल, कारण बाबासाहेबांबद्दल थोडंसं वेगळंच विचारायचं आहे मला तुम्हाला. त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांचं कोणत्या गावात झाला, कोणत्या शहरात झाला त्यांचा जन्म, त्यांचं शिक्षण कसं झालं, त्यांचं बालपण कसं गेलं, त्यांना शिक्षण घेण्यासाठी खूप अडचणी आल्या, त्यांनी किती डिग्र्या घेतल्या हे तर प्रत्येकाला माहीत आहे. पण आज मी थोडा विषय वेगळा करून सांगते की बाबासाहेबांबद्दल की आपण बावीस प्रतिज्ञांचं पालन करतो, त्याच्यातल्या काही प किती जणां किती जणं किती प्रतिज्ञांचं पालन करत आहे हे विचारायचं आहे मला. कारण आपण बाबासाहेबांचं खूप आदर करतो, बाबासाहेबांना खूप मान देतो. कारण आपण प्रत्येक गर्वाने सांगतो का आम्ही जय भीमवाले आहात, गर्वाने बोलतो का आम्ही जय भीम भीमसैनिक आहात. पण भावानं मला एक विचारायचं आहे की बावीस प्रतिज्ञांचं याच्यापेक्षा किती जणं किती प्रतिज्ञांचं पालन करतात? बावीस प्रतिज्ञा तर कोणी एवढं पालन तर करत नसेल, पण कुणी चार, कुणी पाच, कुणी सहा, सात असं प्रतिज्ञांचं पालन तर नक्कीच करत असेल. म्हणून मी आजचा हा व्हिडिओ त्याच्याबद्दलच काढला आहे की आपण भीमसैनिक स्वतःला समजतो, आम्ही क भीमसैनिक आहे. आपण खूप गर्वाने सांगतो की मी जय भीमवाला आहे, मी भीमसैनिक आहे. पण मग एकच हेतू आहे की त्याच्यातल्या बावीस प्रतिज्ञापेक्षा किती जणं त्या प्रतिज्ञांचं पालन करतात. कोणी चार करत असेल, कोणी दोन करत असेल, तर मला नक्की सांगा किती तुम्ही किती प्रतिज्ञांचं पालन करता. माझ्या व्हिडिओला नक्की कमेंट करा की आम्ही ह्या पाच किंवा चार किंवा सहा किंवा सात ह्या प्रतिज्ञांचं पालन करतो आहे. आणि आपण बाबासाहेबांच्या प्रतिज्ञेप्रमाणे तरी वागा आहे. त्यांच्या बावीस प्रतिज्ञा नाही आपण पूर्ण करू शकतो, पण कमीत कमी सहा किंवा सात प्रतिज्ञा तर पूर्ण करू शकतो. सात किंवा सहा प्रतिज्ञा तर नक्की पूर्ण झाल्या पाहिजे, केल्याच पाहिजे. बघू, माझ्या व्हिडिओला नक्की कमेंट करा की आम्ही किती किती व्हिडिओंचे पा किती प्र बावीस प्रतिज्ञेपेक्षा किती प प्रतिज्ञांचं पालन करतो, चार किंवा पाच. ज्याने कोणी पालन करत असेल, जो खरा भीमसैनिक असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की कमेंट करा की तुम्ही किती प बावीस प्रतिज्ञेपेक्षा किती प्रतिज्ञांचं पालन करतात. आणि पुढं जय भीम जय बावीसपैकी किती प्रतिज्ञांचं पालन करतो ते मला माझ्या व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा आणि गर्वानं बोला जय भीम जय संविधान.